श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमा याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. याच दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करून विजय प्राप्त केला होता आणि या विजयाचं प्रतीक म्हणून आपण त्रिपुरारी पौर्णिमाच्या दिवशी 750 वाती या आपण त्यांच्या प्रतीक म्हणून आपण जाळत असतो. आता या 750 वाती आपण कुठे, कधी, कशा प्रकारे आपल्याला त्या जाळायच्या आहेत, सोबतच आपल्याला जो त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण 750 वाती ज्या आपण जाळणार आहोत त्यावरती सेवा कुठल्या करायच्या आहेत, जो काही आपण त्या वाती लावणार आहोत 750 वाती त्या तुपाच्या लावायच्या आहेत की तेलाच्या लावायच्या आहेत, सोबतच त्या वाती जळाल्यानंतर त्या ज्या वातीची राख तयार होईल शेवटी ती राखेचा एक आपल्याला उपयोगसुद्धा करायचा आहे. मुळातच ही संपूर्ण त्रिपुरारी पौर्णिमा हा जो दिवस आहे आपल्याला कसा साजरा करायचा आहे, कुठल्या सेवा करायच्या, ही सगळी माहिती आज आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की पौर्णिमा तिथी कधी चालू होत आहे आणि कधी समाप्त होत आहे. येत्या 5 नोव्हेंबर बुधवार या दिवशी गुरु नानक जयंती, त्रिपुरारी पौर्णिमा, तुलसी विवाह समाप्ती आणि आपणास माहिती आहे की देवदिवाळीसुद्धा या दिवशी असते. म्हणजेच आपली देवदिवाळीपर्यंत आपली दिवाळी खरी असते आणि देवदिवाळीपर्यंतच आपण आपल्या घरामध्ये जे काही आकाशकंदील लावलेले असतात, दिवे आपण जे लावतो दिवाळीच्या सणामध्ये, ते दिवे दिवाळीपर्यंत आपल्याला लावायचे असतात. तसेच या दिवशी आपली पौर्णिमा तिथीसुद्धा असणार आहे आणि या दिवशी कार्तिक स्नान समाप्तीसुद्धा असणार आहे. आणि या दिवशीच आपल्याला कार्तिक स्वामीचे वर्षातून दर्शन एकदाच भेटणार आहे, ते घ्यायचे आहेत सर्वांनी. तसेच 4 नोव्हेंबरला मंगळवारी ज्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी आहे त्या दिवशी रात्री 10:37 आपली पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे. ती 5 नोव्हेंबरला बुधवारी पौर्णिमा समाप्ती सायंकाळी 6:49 असणार आहे. तर जे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन घरामध्ये करतात तर त्यांनी पूजन आपल्याला 5 तारखेला म्हणजेच 5 नोव्हेंबरला बुधवारीच करायचं आहे. सोबतच ज्यांना कोणाला पौर्णिमेचा उपवास असतो प्रत्येक महिन्याला त्यांनीसुद्धा 5 नोव्हेंबरलाच तुम्हाला तो उपवास करायचा आहे. आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचं काय, तर सगळ्यात पहिले सकाळी आपल्याला लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य रोजच दिले पाहिजे, पौर्णिमा आहे त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजापासून घ्यायचं आहे, उंबरठा पुसून घ्यायचा आहे, उंबरठ्याला देखील हळदीचं लेपन लावायचं आहे. यानंतर देवांना आंघोळ घालायची आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान महादेव यांच्या शिवलिंगाची आपल्याला पूजा देखील करायची आहे. शिवलिंग स्वरूपात किंवा आपल्या जवळपास कुठे महादेवाचे मंदिर असेल तर नक्की तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या. मंदिरात देखील आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, याला जलाभिषेक म्हणतात, किंवा पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. अभिषेक करताना नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात किंवा महामृत्युंजय मंत्र या मंत्राचा जप तुम्ही यूट्यूबवर लावला तरी चालेल. महादेवाच्या पिंडींना भस्म, पांढरी फुले, बेलपत्र अर्पण करा. धूप दीप दिवा तुम्हाला ओवाळायचा आहे. आणि या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी एक दिवस आपण भगवान महादेवाच्या शिवलिंगाला तुळस देखील अर्पण करू शकता. आता बघा, सगळ्यात पहिले म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी, जसं आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अगदी संध्याकाळपासून आपण रात्रीपर्यंत दिवे वगैरे लावतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. बघा, याच्यावर मी दुसरा व्हिडिओ देखील येणार आहे, तो देखील नक्की पहा. बघा, हा दिवस भगवान शिवशंकराचा विजयाचं प्रतीक म्हणून ही त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 350 वाती, ज्याला त्रिपुरारी वात म्हटलं जातं, ही वात पेटवली जाते असते. आता ही वात कुठे पेटवली जाते तर भगवान शंकराच्या मंदिरामध्ये ही वात पेटवली जाते किंवा वात लावली जाते असते. सोबतच जर तुमच्या घराजवळ महादेवाचे मंदिर नसेल, मठ नसेल स्वामीचा, तर तुम्ही घरामध्ये सुद्धा ही त्रिपुरारी वात तुम्ही पेटवू शकता. त्रिपुरारी वात कशी असते ते तुम्हाला सांगते. बघा, या वातीमध्ये आपल्याला फुलवाती घ्यायच्या नसतात, ते जे आपण तुपामध्ये लावतो त्या. मग आपल्याला कोणत्या वाती घ्यायच्या असतात तर बघा, आपण रोज नेहमीची एक वात सरळ बनवतो आणि त्याची दुहेरी वात बनवतो, तिला आपण जोडवात म्हणतो. तर ही जोडवात न बनवता फक्त आपल्याला सरळ वाती बनवायच्या आणि आपण नेहमी बनवतो त्या आणि अशी वात आपल्याला 750 वाती घ्यायच्या आहे. त्याचं एक बंडल बनवायचं आहे. हा बंडल तुम्हाला एखाद्या धार्मिक दुकानात सुद्धा मिळून जाईल. जर घरच्या घरी बनवायच्या असेल तर छोट्या छोट्या तुम्ही 750 वाती बनवू शकता. पण ज्यांना 750 वाती बनवणे शक्य नाही त्यांनी 105 वाती देखील लावू शकता किंवा 250 देखील वातीचं बंडल करून लावता येतात. म्हणजे याचा एकत्रित बंडल बनवून लावू शकता किंवा नेहमी तेही शक्य नाही झालं तर जेवढे शक्य होतील तेवढ्या वाती आपल्याला घरामध्ये, दारामध्ये, गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये, टेरेसवर, अंधाऱ्या जागी, अंगणात, तुळशीजवळ लावायच्या आहेत. आता हे तुम्हाला कळलं असेल. आता ज्या वाती आहेत तुम्हाला कशामध्ये भिजून तुम्हाला लावायच्या आहेत तर तुम्हाला या वाती शुद्ध गायच्या तुपामध्ये भिजून तुम्हाला त्या दिवशी लावायच्या आहे, तेलामध्ये नाही. शुद्ध गायचं तूप जर तुमच्या घरामध्ये तूप काढलेलं असेल, ज्याला विटाळाचा हात लागला नसेल किंवा विकतेचे शुद्ध गायचं तूप घेऊन या विकतचं, आणि ते तुम्ही गायच्या तुपामध्ये या वाती आधीच भिजवून ठेवायच्या अगोदर. म्हणजे समजा आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण संध्याकाळी या वाती लावणार आहोत, मग तुम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी या वाती तुपात भिजून ठेवून किंवा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी जरी तूप टाकून भिजत ठेवल्या तरी देखील चालतील, जेणेकरून त्या व्यवस्थित चांगल्या भिजल्या जातील. आणि संध्याकाळी बघा या वाती केव्हा लावायच्या आहे. तुम्ही 6:30 नंतर 10 वाजेपर्यंत तुम्ही या वाती मंदिरामध्ये किंवा घरामध्ये तुम्ही या पेटू शकता, लावू शकता. म्हणजे या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. आता या वाती कशामध्ये लावायच्या, तर एक मोठी पंती घ्या. त्या मोठ्या पंतीमध्ये तुम्हाला ही तुपात भिजवलेली वात ठेवायची आहे आणि ती तुम्हाला त्यांच्यामध्ये प्रज्वलित करायची आहे. आता ही जी वात प्रज्वलित करायची आहे ती कशाने, डायरेक्ट तुम्हाला माचीसने तुम्हाला पेटवायची आहे का, तर इतर नाही. तर घरामध्ये ही वात प्रज्वलित करणारा असाल तर 750 वाती किंवा 105 वाती किंवा 250 वाती, तर तुम्हाला ही वात जी देवघरामध्ये दिवा आपण लावलेला असतो त्या दिव्यावरून आपल्याला ही वात प्रज्वलित करायची आहे. आता जे मंदिरामध्ये लावणार आहेत त्यांनी काय करायचं, ऑलरेडी बघा तिथे जवळपास कुठेतरी एक दिवा प्रज्वलित असतोच आपल्या मंदिरामध्ये, त्या दिव्याने तुम्हाला ही वात प्रज्वलित करायची आहे. माचीसच्या काडीने आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेची वात प्रज्वलित करायची नसते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता अजून एक गोष्ट सांगेल, ज्यांना कोणाला खरंच 750 वाती भेटणारच नाही आहेत किंवा कुठलीच वात भेटणार नाही अशा नाही, किंवा ज्यांना शक्यच नाही आहे त्यांनी काय करायचं, किंवा ज्यांना मंदिरात जाणंसुद्धा शक्य नसेल त्यांनी काय करायचं, या दिवशी घरामध्ये तुम्ही विषम संख्येमध्ये दिवे त्या दिवशी प्रज्वलित करा आणि ते तुम्हाला वरती सांगितलेले आहेत की दिवे आपण कुठे कुठे प्रज्वलित करायचे आहे. जसे आपण दिवाळीला लावतो त्याप्रमाणे तुम्ही सर्व घरामध्ये दिवे प्रज्वलित करा आणि फक्त त्या दिवशी सेवा करा आणि घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात दिवे लावा तरीसुद्धा चालेल. मंदिरामध्ये जाणार असाल तर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही विषम संख्येमध्ये दिवे घेऊन तुम्ही सर्व काही तूप वगैरे घेऊन जा, सगळं काही वाती घेऊन जा सोबत, तिथे तुम्ही ते विषम संख्येमध्ये दिवे प्रज्वलित करा. बघा आपल्याला 750 वाती लावायच्या आहेत, पण वाती लावल्यानंतर आपल्याला तिथे बसून सेवा देखील करायची आहे. या दिवशी सेवेला जास्त महत्त्व द्यायचं आहे, नाहीतर आपण या वाती घेतल्या, 750 वाती घेतल्या, तुपात भिजवल्या, मोठ्या पंतीमध्ये त्या प्रज्वलित केल्या असं नाही. ही वात प्रज्वलित केल्यानंतर ती वात पूर्ण शांत होईपर्यंत आपल्याला त्याच्यावरती सेवा करायची आहे. या दिवशी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. जो पर्यंत वात प्रज्वलित आहे तोपर्यंत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही सेवा करावी. आता त्याच्यावर सेवा कुठली करायची ती सांगते. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे शिवलीला अमृत पोथी असेल त्यातला 11वा अध्याय तुमच्याकडे असेल तर तुम्हाला तो पठण करायचा आहे. दिव्यासमोर बसून ही प्रथम ही सेवा करायची आहे.
या दिवशी ती वात प्रज्वलित असताना तुम्हाला कालभैरव स्तोत्र तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. ही झाली दुसरी सेवा. तिसरी सेवा आहे ती म्हणजे काय, तुम्हाला या दिवशी महामृत्युंजय मंत्राची एक माळ एक वेळेस 108 वेळेस तुम्हाला हा मंत्र पठण करायचा आहे ती वात प्रज्वलित असेपर्यंत. चौथं काय, तर तुम्हाला या दिवशी शक्य असेल तर शिवाष्टोत्तर नामावलीसुद्धा पठण करायचे आहे. नंतर जे भगवान शंकराचे जे काही मंत्रस्तोत्र आहेत जे आहेत ते सर्व काही तुम्हाला ती वात प्रज्वलित आहे तोपर्यंत हात जोडून मनोभावे श्रद्धेने तुम्हाला पठण करायचे आहे. तसेच जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील पठण करू शकता. तर आपल्याला फक्त दिवे लावायचे नाही, तर आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. दिवा प्रज्वलित आहे तोपर्यंत तिथे बसायचं आहे आणि आपण त्या सर्व सेवा तिथे बसून पठण करायच्या आहेत हात जोडून. तुम्हाला ज्यांना कुठलेच मंत्रस्तोत्र पठण करता येत नाही त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही 108 वेळेस ही वात प्रज्वलित करा. ही वात प्रज्वलित आहे आणि शांत होईपर्यंत जर केलं तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला सेवेला महत्त्व द्यायचं आहे, नक्की सेवा करायची आहे. त्यानंतर जेव्हा दिवा पूर्णपणे शांत होतो पण वातीमध्ये थोडेफार अग्नी हा तेवत असतो, तर काय करायचं त्यावेळेस तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं वाटीमध्ये, त्याच्यामध्ये फूल बुडवायचं त्या दुधामध्ये आणि ते फूल बुडवल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं, शिंपडायचं आणि शांती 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 म्हणून ते शिंपडल्यानंतर ती वात पूर्ण शांत होईल. आता त्या वातीची जी काही राख असेल झालेली आहे त्या राखेचं आपल्याला काय करायचं आहे, तर ती जी राख आहे ते त्रिपुरासुराचा वध केल्याचं एक प्रतीक आहे, अग्नी म्हणून ते प्रतीक आहे, म्हणून 750 वाती लावल्या जातात. तर आपल्याला काय करायचं आहे, ती जी राख आहे त्या वातीची ती राख थोडीशी हातात घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये जे काही लिंग स्वरूपात आपले भगवान शंकराची आपण पूजा करतो त्या लिंगाला आपल्याला त्या भस्मात म्हणजे ती राख आपल्याला 3 बोटांनी लावायची आहे. बघा, हे मी माझ्या मनाने सांगत नाही, तर आपल्याला पोथीमध्ये म्हणजे आपल्या सेवेत सांगितलेले आहे. आणि उरलेलं जो भस्म आहे ती राख ती आपण एखाद्या झाडाखाली विसर्जित करू शकता. मंदिरामध्ये सेवा केली तर तिथेच तुम्ही मंदिराच्या निर्माल्यात विसर्जित करू शकता. या दिवशी आपली दिवाळीची समाप्ती देखील होत असते आणि या दिवशी कार्तिक स्वामी पूजनसुद्धा म्हणजेच काय वर्षातून एकदाच कार्तिक स्वामी दर्शन जे आहे ते महिला घेऊ शकतात. वर्षातून हा दिवस एकच आहे कार्तिक स्वामी दर्शन म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी. त्या दिवशी फक्त महिला पुरुष सगळे लहान मुलं मुली सर्वजण हे कार्तिक स्वामीचे दर्शन घेऊ शकतात. तसंच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामीचे वाहन मोर आहे, यामुळे 2 मोर पिसाचा आपल्याला उपायसुद्धा करायचा आहे. कार्तिक स्वामींना 2 मोर पिसाचे मोरपीस अर्पण करायचे आणि त्यांच्या चरणाशी स्पर्श करून अर्पण करायचे आहे. मनापासून कार्तिक स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यातले एक मोरपीस जे आहे ते तिथेच व्हायचं आहे. एक मोरपीस तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे, देवघरामध्ये किंवा तुमच्या तिजोरीत किंवा घराच्या दक्षिण भिंतीला किंवा आपल्या अभ्यासाच्या खोलीमध्ये तुम्हाला लावायचं आहे. या गोष्टीमुळे खूप चांगला फायदा होतो, मुलांची आयुष्यामध्ये त्यांची प्रगती होते असते. तर हे मागचं कारण आहे. या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अजिबात तुळशीची पानं तोडायची नाही. त्यानंतर या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. यानंतर कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला मांस, अंडी, कांदा, लसूण या कुठल्याही वस्तूचं सेवन करायचं नाही. यानंतर या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण होऊ देऊ नका. असं केल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरामध्ये शांततापूर्ण वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. ज्येष्ठांचा आदर करावा. या दिवशी आपल्याला गरजूंना अन्नदान आणि दानधर्म करायचा आहे. शक्य नसेल तर किमान मुख्या प्राण्यांना, कुत्र्यांना आपल्याला या दिवशी काहीतरी बिस्किट म्हणा, चपाती म्हणा आवर्जून खायला घालायची आहे. दिवसा झोपू नका. तसेच या दिवशी जर तुम्ही दान केलं ना तर आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि दान हे अमुक एक दिवशी केलंच पाहिजे. त्या दिवसाला तितकेच महत्त्व असतं. तर असा हा त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. नक्की तुम्ही साजरी करा, सांगितल्याप्रमाणे सेवा करा, उपाय करा. 100% तुम्हाला याचा आयुष्यामध्ये खूप फायदा होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.